काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, सुरुवातीस जपास बसलेल्या लोकांची संख्या साठ ते सत्तर इतकीच होती. पण श्री गुरूंनी पुष्कळ गावच्या लोकांना पत्रे पाठवून बोलावून घेतल्याने ती संख्या उत्तरोत्तर वाढत वाढत दोनशे पन्नासपर्यंत गेली. अर्थात या सर्व लोकांची उतरण्याची, फलाहाराची, भोजनाची उत्तम व्यवस्था ठेवण्यात आली होती. श्री ब्रह्मानंद गुरु मधूनमधून जातीने त्यांच्या योगक्षेमाची चौकशी करीत असल्याने ते सर्व श्री रामनाम जपात आनंदाने मग्न होत असत. जपयज्ञासाठी लोकांनी तेथे गर्दी करण्याचे दुसरे कारण म्हणजे पवित्र पुण्यक्षेत्री वास, पावन करणाऱ्या तुंगेच्या स्नानाचा लाभ व श्री गुरूंचा प्रेमळ सहवास हे होय. अशा त्रिवेणी संगमाचा सुयोग सुखासुखी कोण बरे दौडील? अशा धूमधडाक्यात पूर्वी नरगुंदात झाल्याप्रमाणे येथेही तेरा कोटी जपसंख्या अवघ्या सात आठ महिन्यात पूर्ण झाली. हातासरशी सांगता महोत्सवही लवकर करावा म्हणून श्री ब्रह्मानंद गुरूंनी श्रीमन महाराजांना आमंत्रण करण्यास व बोलावून आणण्यास आपल्या एका विश्वासू शिष्याची योजनाबद्ध नियुक्ती करून त्यास गोंदवल्यास रवाना केले व सामुग्रीच्या जय्यत तयारीस त्यांनी स्वतःच्या देखरेखीखाली सुरुवात केली. इतका कामाचा व्याप असून देखील सायंभजनास दररोज स्वतः सुरुवात करून लोकांना हितोपदेश करण्याच्या परिपाठात श्री ब्रह्मानंद गुरूंनी कधीही खंड पडू दिला नाही. श्री गुरूंनी पाठविलेला भाविक गोंदवल्यास पोहोचताच त्याने श्रीमन महाराजांचे दर्शन घेऊन नम्रपणे त्यांना श्री गुरूंच्या विनंतीचे व तेथील हकीकतीचे कथन केले. सर्व वृत्तांत ऐकून हर्षभरीत अंतःकरणाने बिदरहळ्ळीस जाण्यास निघण्यास आपली संमती दर्शविली. पण दर खेपेसच कारणाकारणाने प्रत्यक्ष निघण्यास श्रीमन महाराजांना दिनावधी होत असे. तेच या खेपेसही झाले. आज उद्या करीत करीत त्यांनी चार महिने घालविले. असे करण्यात श्रीमन महाराजांचा काहीतरी उदात्त हेतू असला पाहिजे. तो म्हणजे सर्व सिद्धता होण्यास भरपूर वेळ मिळावा हा एक व दुसरा अतिमहत्त्वाचा म्हणजे त्या निमित्ताने जमलेल्या लोकांचा जास्तीत जास्त काळ ईश्वरभजनात जात राहिल्याने ते पुढील आयुष्यात बाळकडू ठरावे हाच असला पाहिजे.
शेवटी श्रीमन्महाराजांनी प्रयाण केले. या खेपेस त्यांच्याबरोबर सुमारे तीनशे लोक होते. या खेपेस श्रीमन्महाराजांची प्रकृती असावी तशी चांगली नव्हती. ते दम्याच्या विकाराने फार अशक्त झाले होते. त्यावेळी त्यांनी बापूसाहेब साठे नावाच्या आपल्या एका शिष्यास लिहिलेल्या पत्रातील उल्लेखावरून विधानाची सत्यता पटते. ते पत्र असे आहे. विशेष लिहिण्याचे कारण मी ब्रह्मानंद बुवाकडे प्राणाच्या कराराबरोबर आलो आहे. मी जीविताची आशा सोडून आलो आहे. दररोज ताप चार डिग्री येतो. श्वास फार झाला आहे. अन्न खाववत नाही. जिना चढून जाण्याची शक्ती उरली नाही असे झाले आहे. परंतु भागवतांनी व ब्रह्मानंदबुवांनी तेरा कोटी जप केला आहे. याशिवाय दोन ठिकाणी श्रीरामाच्या स्थापना होणार आहेत. एवढ्याकरिता देह गेला तरी हरकत नाही असे समजून मी आलो आहे. माझ्याबरोबर सुमारे तीनशे लोक आहेत. एवढ्या मोठ्या परिवारासह श्रीमन्महाराज प्रथम हुबळीस आले. हुबळीत दत्तोपंत तबीब व चिदंबर नायक करी हे भाविक राहत होते. ते ब्रह्मानंद गुरूंचे विशेष भक्त असल्याने त्यांच्यावर श्रीमन्महाराजांचा अनुग्रह होऊन ते त्यांच्या कृपेस पात्र व्हावे या इच्छेने त्यांनी त्यांना पूर्वीच आपल्याबरोबर गोंदवल्यास नेऊन श्रीमन्महाराजांच्या पायावर घालून त्यांच्याकडून त्यास अनुग्रह देवविला होता. त्याचवेळी श्रीमन्महाराजांनी त्यांना हुबळीमध्ये श्रीरामस्थापना करण्याची आज्ञा केली होती. अनुग्रह घेऊन हुबळीस परत आल्यानंतर श्रीमन्महाराजांच्या आज्ञेप्रमाणे दत्तोपंत तबीबांनी आपल्या घराजवळ मंदिर बांधावे असा विचार करून तो श्रीगुरूंना बोलून दाखविला. ते ऐकून श्रीगुरूंनी त्यांना दुसरे मंदिर बांधण्याच्या भानगडीत पडू नकोस. तुझ्या घराजवळ असलेल्या ईश्वर मंदिराच्या एका भागात श्रीरामप्रभूसाठी एक सिंहासन तयार करवून मूर्ती आणून ठेव. आमचे महाराज हरिहरात भेद मानीत नाहीत. हे सर्वांना पटण्यासाठी बहुतांशतः सगळीकडे त्यांनी श्रीरामाच्या देवळात शिवलिंगाची व शिवमंदिरात श्रीरामाची स्थापना केली आहे. त्याकरिता तूही तसेच करावे असे सांगितले. श्रीगुरूंच्या आज्ञेनुसार त्या भाविकाने त्याप्रमाणे सर्व सिद्धता केली. अमृतशिलेच्या श्रीराम, सीता, लक्ष्मण व श्रीमारुती यांच्या सुंदर मूर्ती आणवून ठेवल्या व श्रीगुरूंना कळविले. श्रीगुरूंनीही जपयज्ञाच्या सांगतेच्या वेळी श्रीमन्महाराजांना बोलावून आणण्यासाठी दूरदर्शीपणाने नेमकी दत्तोपंतांची निवड करून त्यांना पाठविल्यामुळेच श्रीमन्महाराज प्रथम हुबळीस आले. योजकस्य योजकत्वं म्हणतात ते हेच. असो. साधकहो, पुढील भागात आपण श्री महाराजांच्या हस्ते झालेली हुबळी येथील श्रीरामाची स्थापना ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.